अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी भक्त कुठल्याही नकारात्मक विचारांमध्ये अडकू नये म्हणून स्वामी सतत आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि या विचारातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचे काम करत असतात. स्वामींच्या आवडत्या प्रसादाला स्पर्श करा आणि आजचा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी तुम्हाला काय मार्गदर्शन करत आहेत जे ऐकून तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. स्वामी म्हणतात, माणूस किमतीवरून नाही तर हिमतीवरून ओळखावा, कारण शब्द फिरवणारे लाख मिळतील पण पाळणारा एखादाच मिळत असतो. तुम्ही दुसऱ्यांकडून काय घेता यापेक्षा दुसऱ्याला काय देता यावर तुमचा आनंद हा अवलंबून असतो. सत्यासाठी काहीही सोडून द्या, पण कोणासाठीही सत्य सोडू नका. शरीर हे पाण्यामुळे, मन सत्यामुळे, तर आत्मा ज्ञानामुळे पवित्र राहत असतो. स्वार्थ पाहून तीर्थ करण्यात काहीच अर्थ नाही, इतकं जरी समजलं तरी जन्म व्यर्थ नसतो. संयम म्हणजे वाट पाहत बसणे नव्हे, तर योग्य संधी येईपर्यंत प्रयत्न करत राहणे. बोलणं बंद केल्याने नातं तुटत नाही, कधीकधी नातं तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. चांगल्या व्यक्तीची परीक्षा कधीच घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला कधीच दाखवणार नाही, मात्र ते तुमच्या आनंदासाठी तुमच्या आयुष्यातून शांतपणे निघून जातील. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्या सोबतीला जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी सदैव उभा राहणार आहे. स्वामी म्हणतात, एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि एवढे मोठे बना की तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेलं नसेल. स्वतःला असं बनवा, जिथे तुम्ही आहात तेथे तुम्हाला सर्वांनी प्रेम करावं. तिथूनच तुम्ही जाहाल तिथे सर्व तुमची आठवण काढतील. जिथे तुम्ही जाणार आहात तेथे सर्व तुमची वाट पाहतील. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. माणसाने वेळ आणि परिस्थिती पाहून स्वतःला बदलायला हवं. प्रत्येक गोष्टीचा शेवट संध्याकाळसारखा सुंदर असायला हवा आणि त्यामध्ये येणाऱ्या नवीन सकाळची उमेद असायला हवी. कोणीही कितीही त्रास दिला तरीही त्रास करून घ्यायचा की नाही ते आपल्या हातात असतं. दोन चेहरे माणूस कधीच विसरत नाही, एक ज्याने आपल्याला संकटात टाकलं आणि दुसरा त्या व्यक्तीने ज्यांनी आपल्याला संकटात साथ दिली. अशा दोन चेहरे माणूस कधीच विसरत नाही. स्वतःचं दुःख तर माणूस सहन करतो, पण मान मनुष्य दुसऱ्याचं सुख त्याला सहन होत नाही. एखादी व्यक्ती आजाराने एवढी थकत नाही जेवढी तिला चिंता थकवून देते. म्हणूनच नेहमी चिंतेपासून दूर राहिले पाहिजे.
कारण चिंता आपल्या विचार करण्याच्या क्षमतेला कमी करत असते. कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने आपले आयुष्य थांबत नाही, फक्त जगण्याची पद्धत मात्र बदलून जाते. मला सापाची भीती वाटत नाही, मनुष्याची भीती वाटते. कारण साप हा स्वतःच्या सुरक्षेसाठी डसतो, तर मनुष्य हा स्वतःच्या स्वार्थासाठी. तुमचं गणित नेहमी सरळ आणि सोपी ठेवा. जिथे कदर नाही तिथं जायचं नाही. जे पचत नाही ते खायचं नाही. जे खरेपणावर रागवेल त्याला मनवायचं नाही. जो नजरेतून उतरून जाईल त्याला कधीच उठवायचं नाही. जो ऋतूसोबत बदलून जाईल त्याला कधी मित्र बनवायचं नाही. ही संकटं तर जीवनाचा भाग आहे, त्याचा सामना आपल्याला करायचाच आहे. मग घाबरायचं कशाला? घाबरायचं नाही. स्वामींवर विश्वास ठेवून प्रत्येक संकटाला समोरं जायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करत प्रत्येक संकटाला समोर जायचं आहे. स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील आणि तुमच्यासोबत असतील. तुम्हाला प्रत्येक संकटात स्वामी मार्ग दाखवतील. फक्त तुमचा विश्वास डगमगू देऊ नका आणि स्वामींचे नामस्मरण सतत करत राहा. भेटूया नवीन संदेशासोबत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.